जम्मू Kashmir मधील 8व्या शतकातील प्राचीन मार्तंड सूर्यमंदिराचा जीर्णोद्धार करण्यात येणार आहे. या संदर्भात आज जम्मूला उच्चस्तरीय बैठक बोलवण्यात आली आहे. जम्मू Kashmir सरकारने जारी केलेल्या अधिकृत अधिसूचेत ही माहिती देण्यात आली. मुस्लिम आक्रमक सिकंदर शाह मिरीच्या आदेशावरून हे मंदिर पाडण्यात आल्याचं सांगितलं जातं. आज अनेक वर्षांनी त्याचा जीर्णोद्धार होत आहे, ही समस्त हिंदूंसाठी आनंदाची गोष्ट आहे. तसंच या बैठकीत इतरही अनेक मुद्द्यांवर चर्चा होईल, ज्यात सम्राट ललितादित्य याचा मार्तंड सूर्यमंदिर आवारात पुतळा बसवण्यासंबंधीही ठराव घेण्यात येणार आहे. 8व्या शतकामध्ये मार्तंड मंदिर हे भारतातल्या सूर्यमंदिरांपैकी सर्वात जुनं मंदिर आहे. ते भारताच्या अमूल्य प्राचीन आध्यात्मिक वारशाचं प्रतीकसुद्धा आहे. हे मंदिर भारतीय पुरातत्व खात्याद्वारे संरक्षित स्मारकसुद्धा आहे. हे मंदिर हिंदू राजा ललितादित्य यांनी बांधलं होतं. सूर्याला संस्कृत भाषेतील मार्तंड या समानार्थी शब्दाने देखील ओळखलं जातं आणि म्हणूनच या मंदिराचं नाव मार्तंड सूर्यमंदिर असं आहे. अभ्यासकांच्या मते मार्तंड सूर्यमंदिराची स्थापना इसवी सन 8व्या शतकामध्ये ललितादित्य राजानेच केली होती. जोन राजा आणि हसन अली यांच्या मते सिकंदर शाह मिरी यांनी सुफी धर्मोपदेशक मीर मुहम्मद हमदानी यांच्या सल्ल्यानुसार समाजाचं इस्लामीकरण करण्याच्या आवेशात मंदिराचा नाश केला होता. जोना राजाने त्याचा मुख्य सल्लागार सुहभट्टवर या प्रकरणी दोषारोप केलेत. तसंच अनेक भूकंपामुळे या मंदिराचे काही अवशेष आणि त्यानंतर संरचनेचा काही भाग, काही अवशेष आणखी उद्ध्वस्त झाले. मार्तंड मंदिराचे स्थापत्य विलोभनीय आहे. हे मंदिर एका पठारावर बांधलं गेलं होतं, जिथून संपूर्ण Kashmir खोरं पाहता येतं. अवशेष आणि संबंधित पुरातत्व शोधांवरून असं म्हणता येईल की हा काश्मीरी स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना होता, ज्यात गांधार, गुप्त आणि चीनी वास्तुकलेचे मिश्रण केलेलं आढळतं. मंदिराला कोलोनेड पद्धतीचं प्रांगण आहे. त्याच्या मध्यभागी त्याचं मुख्य मंदिर आहे, जे सभोवतानी 84 लहान देवस्थानांनी वेढलेलं आहे. तसंच 220 फूट लांब आणि 142 फूट रुंद आहे. पूर्वी बांधलेलं एक छोटं मंदिर सुद्धा मुख्य मंदिर इथे आहे. हे मंदिर Kashmir मधील पेरिस्टाईलचे सर्वात मोठे उदाहरण ठरलं आहे. हिंदू मंदिर स्थापत्यशास्त्रानुसार मंदिराचे प्राथमिक प्रवेशद्वार चतुर्भुजाच्या पश्चिमेला स्थित आहे आणि ते मंदिराप्रमाणेच रुंदीचेही आहे, ज्यामुळे त्याची भव्यता दिसत राहते नेहमीच. प्रवेशद्वार त्याच्या विस्तृत सजावटीमुळे आणि आतल्या देवतांच्या आराखड्यामुळे संपूर्णपणे मंदिराचं प्रतिबिंबित्व करतं. प्राथमिक मंदिर एका केंद्रीकृत संरचनेत आहे, ज्याला पिरॅमिडल शीर्य म्हणतात.
हे असे एक मानले जाते Kashmir मधील मंदिरांचे एक सामान्य वैशिष्ट्य आहे. मंदिराच्या पूर्व कक्षातील विविध भिंतींवर कोरलेल्या कोरीव कामात सूर्यदेव या व्यतिरिक्त विष्णू आणि गंगा तसंच यमुना यांच्यासारख्या नद्यांचे आणि नदीच्या देवींचे योग्य चित्रण करण्यात आले आहे. हे मंदिर लवकरच नव्याने जीर्णोद्धारित करण्यात येणार आहे आणि याचा एक हिंदू म्हणून मला अभिमान आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. Maha MTBचं Facebook page like करा आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. कॅमेरामॅन साक्षात सावंतसोबत मी मृगा. धन्यवाद.